हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा किचनशी रिलेटेड असणार आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपली पूर्ण किचनची डीप क्लिनिंग दाखवणार आहे. तर चला मग तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की नाही लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आता मी पूर्ण आहे ना किचन वाटा आहे ना घासून घेतला आहे, म्हणजे किचन काउंटर पूर्ण घासून घेतलं आहे आणि गॅस पण स्वच्छ घासून घेतला आहे, कारण दोन तीन दिवस झाले गेले गॅस ओटा किंवा म्हणजे किचन किंवा गॅस मी क्लीन नव्हता केलेला. तर ते त्याचं कारण मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यामुळेच मग आहे ना आता मी पूर्ण गॅस ओटा की क्लीन करून घेते. तर सगळा मी आहे ना मस्त विम लिक्विडने घासून घेतला आहे आणि बाहेर मुलं खेळत आहेत त्याच्यामुळं व्हॉइस ओव्हरमध्ये थोडासा आवाज येतो आहे बाहेरचा. तर किचनवरचं पूर्ण सामान मी काढून घेतलं आहे आणि जेवढं किचनवर किचनच्या खिडकीचं वरचं नळं वगैरे सगळे मी मस्त विम लिक्विडने घासून घेतलेले. तर चला मग मी पूर्ण घासून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. मी शिव आला होता इथे मध्ये, तर त्याला म्हटलं मी साईडला ज्या दोन चार बरण्या होत्या ना तर त्या खाली काढून ठेव म्हणून, तर त्याने ठेवल्या मग त्या खाली काढून. आणि त्याला भूक लागली होती तर तो तेच इथं जेवायला घेत होता. आणि आता मी सगळं किचन वाटा पूर्ण घासून घेतला आहे व्यवस्थित, म्हणजे पूर्ण मी इतका स्वच्छ असा घासून काढलेला आहे की तेलकट वगैरे झालं तर दोन तीन दिवसाचं, तर थोडासा एक दिवस जरी आपण नाही किचन वाटा धुतला तर खराब हो म्हणजे लगेच दिसतो खराब. तर गेले दोन चार दिवस झाले मी धुतलाच नव्हता, तर त्याच्यामुळे मग जास्त जरा तेलकट वगैरे झाला होता. तर पूर्ण मी घासून घेतला आहे आता. आणि आता लगेच पाणी का टाकते आणि सगळं धुवून घेते, कारण जर आपण लगेच पाणी नाही टाकलं तर डाग पडतात, म्हणजे पांढरे डाग दिसतात किचन वाट्यावर, त्याच्यामुळे मी लगेच पाणी टाकून धुवून घेते. आणि आज त्याला जरा बरं नाही आहे त्याच्यामुळे तो आज घरी होता, शाळेत नव्हता गेला. सकाळी नाश्ता केला होता तर त्याच्यानंतर तो काही जेवलाच नव्हता, तर त्याला म्हटलं जेवून घे मग, तर तेच त्यांनी इथे जेवायला घेतलं होतं. आणि व्हाईट व्हाईट याच्यावर नाही दिसत एवढं, पण जे खालचं ग्रेनाईट आहे ना किचनचं तर ते ब्लॅक कलरचं आहे, खिडकीचं पण ब्लॅक कलरचं आहे, तर त्याला लगेच पांढरे डाग दिसतात. विम लिक्विडचे पण दिसतात, असं नाही की साबणाचेच दिसतात, विम लिक्विडचे सुद्धा दिसतात. तर तेच पूर्ण मी इथं घासून घेतले आता आणि त्याच्यामुळे लगेच मग पाणी टाकून धुवून पण घेतले. आणि जे आपले गॅसचे जे बटणं असतात ना त्याच्या म्हणजे त्याच्या अवतीभोवती पण खूप असं मळ दिसतो, म्हणजे असं चिकट वगैरे लागलेलं तेव्हाच दिसतं. तर त्याच्यामुळे मग ते पण व्यवस्थित मी क्लीन करून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित घासून घेतलं आहे. मग पाणी टाकलं की लगेच निघतं. तर मी पूर्ण किचन ओटा मस्त घासून काढला आहे आणि त्याच्यानंतर सगळं पाणी लोटून घेते, म्हणजे वायपरच्या साहाय्याने किंवा हाताने आपण सगळं पाणी काढून घेतलं. आणि नंतर मग एक स्वच्छ नॅपकिन घेऊन त्याने मी पूर्ण किचन ओटा क्लीन करत असते डेली. तर तेच आज मी तुमच्यासोबत किचन काउंटरची डिप क्लिनिंग शेअर केली आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रां मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.